नमस्कार ताई दादांना, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आमच्या इकडचं डोंगराचं लोकेशन बघायचं होतं ना तुम्हाला, हे बघा लय मस्त आहे. नमस्कार दादा ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार आदरणीय नमस्कार. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय, येळकोट येळकोट जय मल्हार, जय संविधान. बोलत चला प्रशांत दादा नमस्कार. आत्ता एक नंबरला आलो. हो हो, आता एक नंबरला आला. नेहमी चार नंबरला ना आठ नंबरला येता, बरोबर न सांगता. स्वागत आहे प्रशांत दादा लाईव्हमध्ये. हो का प्रशांत दादा, ऊस एवढा आलाय आमचा आणि ही पूर्ण पावणे दोन एकराचा बांध राहिलाय हे करायचा. नमस्कार श्री ताई, श्री स्वामी समर्थ. नमस्कार अजय दादा. मारुती गुरव कोल्हापूरकर, स्वागत आहे मारुती दादा लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा मारुती दादा. नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मारुती दादा. आणि कसे आहात तुम्ही? बोला, बोलत चला. तू कुठली आहे? स्वामी दादा, मी सांगोलची आहे, बोलले ना तुम्हाला, सांगितलं होतं की मगाशी लाईव्हमध्ये. आणि आश अजय दादा म्हणतात प्रशांत दादा नमस्कार, झाले का जेवण दादा? जेवण झाले का प्रशांत दादा तुमचं? सांगा अजय दादांना. अजय दादा तुमचं झालं का जेवण? का सुट्टी नाही झाली अजून? बोला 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 स्वामी दादा बोला. लाईक करा, लाईक करा. मग अशी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी कामावर आहे ताई. हां, कामावर आहात म्हणूनच म्हटलं. आणि दादांनो, तो त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता फवारल्या मकाचा. हो का, मका अशी आली, अशी आली मका. लई छोटी होती, मी फवारली एवढी सगळी मका.
कशी आली? तू काय काम करते? मी शेती करते दादा. आत्ता म्हणत आज चाल तर आता म्हैस पाणी पाजायला लागले, रानात बांधलेली चालले म्हैस पाजायला दादा. सर्वांना वाटतं ही काय काम करत नाही, नुसते व्हिडिओ बनवते. दोन्ही पण चालू असतं, एका दगडात दोन पक्षी. ताई जेवण करून जे ताई जेवण करून मारुती दादा जेवण करून लाईव्हला लाईक करता आणि चॅनलला करता काय काम काय करता ताई? प्रकाश दादा प्रकाश धनगरे काय काम करता ताई? काय काम करत नाही, शेती करते मी. आता सध्या म्हणत असाल तर मी म्हैस पाणी पाजायला आले. लाईव्ह चालवून काय मिळते? लाईव्ह चालवून टाइम कव्हर होतो दादा. स्वामी दादा कुठे चालला रे? तानाजी दादा कुठे नाही चालले. ही आपली म्हैस आहे, म्हशीला पाणी पाजायला आले. आता बारा वाजले ना, तिला खायला प्यायला नको का? सकाळी सात वाजता बांधली होती, आता म्हशीला पाणी पाजायचं आहे. गाभण आहे ना, तिला पाणी वेळेवर द्यायला पाहिजे अन्न. कुठून लाईव्ह आहात ताई? सांगोल तालुका आहे प्रकाश दादा. तुम्ही कुठून जॉईन केली? या आली प्रकाश दादा, मी सांगोल तालुक्यातून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केली? आणि प्रकाश दादा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला. माझी अक्का लाईव्हला आली. अक्का नमस्कार. <laughs> अक्का प्रशांत दादा, अक्का नाही, अजय दादा आहेत ते. तानाजी दादा लाईव्हला लाईक करा. तुम्ही जीवन केला की तानाजी भैया काय कळलं नाही. ठाकूर प्रकाश दादा नांदेड जिल्हा. प्रकाश दादा नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. आणि स्वामी मला तुझ्यासारख्या लाईव्ह चालवते, मला तुझ्यासारख्या म्हणजे माझ्यासारखं लाईव्ह येता येत नाही होय दादा. सत्तर सबस्क्रायबर पाहिजे मग लाईव्हला येता येतं तुम्हाला. सत्तर सबस्क्रायबर झाल्यानंतर. मारुती दादा कमेंट का डिलीट केली? तानाजी दादा कोटा गया, कोटा गा, कोटा नागा. कुठला गाव तुमचा? आमचा सांगोल तालुका. तानाजी दादा आमचा सांगोल तालुका. तुम्ही कुठले?
बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करा. नवीन आहात, तुमचे मिस्टर कुठे गेले? नितीन महानवर दादा, स्वागत आहे नितीन दादा लाईव्ह मध्ये. आणि मिस्टरांनी काय करायचं आहे, मी बोलते माझ्यासोबतच बोला. मिस्टर आहेत घरी बसले, त्यांचं काम चालू आहे घरी. आणि नितीन दादा लाईव्हला लाईक करा आणि नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नीलू दादा सॉंग्स, नमस्कार ताई. नमस्कार नीलू दादा, like done, thank you so much. Neelu दादा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब म्हणजे काय? स्वामी दादा सबस्क्राईब म्हणजे सदस्यत्व घ्या म्हणून असतं ना, त्याच्यावर टच करायचं, त्याला सबस्क्रायबर म्हणतात. आणि ते सबस्क्रायबर जर सत्तर असले सत्तर असले तर माझ्यासारखी लाईव्ह घेऊ शकता तुम्ही. म्हणजे त्याने टाईम कवर होतं. चार हजार तास पूर्ण झाले की तुम्हाला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं आणि यूट्यूबकडनं पेमेंट चालू होतं. समजलं स्वामी दादा? आणि तानाजी दादा गुजरातमधून आहात का? विश्वास दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. विश्वास दादा, पिंटू दादा हाय ताई, जय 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 रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ पिंटू दादा. आणि लाईव्हला नवीन जॉईन, ज्यांनी ज्यांनी लाईव्ह नवीन जॉईन केले चॅनलला न सांगता सबस्क्राईब करा. सांगतेच तरी पण एखाद्या वेळेस विसरलं तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करत चला. पैसा मिळतो का? हो मिळतो ना दादा, बऱ्याच जणांना मिळालाय, आपल्याला पण मिळेल. मेहनत पण करावं लागते, छान छान व्हिडिओ बनवावे लागतात. झालं तर लोकांनी सपोर्ट पण केला पाहिजे आपल्याला. तुमच्यासारख्या दादा कसे मला सपोर्ट करतात तसे. पाऊस आहे का आत्ता? आत्ता पाऊस नाही, बारीक रिमझिम होता, आता गेलाय, आता आभाळाचं ऊन आहे, बारीक ढग. नमस्कार सर्व दादा ताईचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट. किती मिळते आता, किती मिळते काय मिळते अजून तर मला स्टार्ट नाही झालं, अजून माझं कशातच काय नाही, टाईम कवर व्हायचा आहे. चॅनल मोनो झाल्यानंतर भेटतं ते, आत्ता नाही लगी भेटत. त्याला पण मेहनत. आपण शेतीत किती, शेतीत कसं आता आता मका पेरली, जूनमध्ये मका पेरली तर आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निघते, तसंच असतंय त्याचं पण. आणि प्रकाश दादा शेतात काय पीक आहेत? प्रकाश दादा आमच्या शेतात मका आहे, भुईमुगाच्या शेंग आहेत, मुगीच्या शे मुगी मूग आहे, तुरी आहेत, बाजरी आहे, मका आहे, परत ऊस आहे. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक डन करत चला सर्वांनी. मंगळवेढ्याचा ड्रायव्हर काय भारी आहे I D. नमस्कार भा सगळ्यांना, भावांनो आणि बहिणींनो नमस्कार. मंगळवेढ्याचे ड्रायव्हर दादा स्वागत आहे लाईव्हले. तुमच्या शेजारच्याच तालुक्यातून आहे मंगळवेढ्याचे दादा ड्रायव्हर. नाव सांगा तुमचं. नवीन आहात सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. अमोल साळुंके हाय म्हणतायत. अमोल दादा स्वागत आहे लाईव्ह. किती मिळाले आत्तापर्यंत? मिळालं नाही. यूट्यूबकडं छान छान मेसेज येतात, म्हणजे तुम्ही आता प्रगती होते तुमची, असे मेसेज येतात त्यांच्याकडून.
आपण फक्त प्रयत्न करत राहायचा, मग नंतर मिळतं पेमेंट. जर माझं चॅनल मोनो झालं, माझे हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास कंप्लीट आणि तीन लाख वैद्य व्ह्यू पूर्ण झाले की भेटतं पेमेंट. ठीक आहे स्वामी दादा. आणि <clears throat> बोला मंगळवेढ्याचे ड्रायव्हर दादा. विश्वास दादा म्हणतायत बाजरी किती झाली? दादा आमची बाजरी लय थोडी होती, कुठं तर सारा दोन सारा केलती हो, तेवढीच थोडी कडकडाने पेरली होती, लय नव्हती आमची बाजरी. आम्हाला एक पोत झाली. लाईव्हला लाईक करत चला सर्व दादांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन असाल त्यांनी. चल बाई उठ आता तू पाण्यातनं, लय उशीर बसली. <clears throat> बोला बोलत चला. नमस्कार सर्व दादांना ताईंना. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. मुलगी बघा मला. मी दादा अहो आमच्या इकडं मुलीच नाही आणि जे मुली आहेत त्या पुण्या मुंबईला त्यांच्या आईवडिलांसोबत तिकडं पुण्या मुंबईला शिकायला आहेत इंडस्ट्रीमध्ये. आपल्यासारख्या गरिबांना कोण देणार, बरोबर ना? व्हायरल खाचा. आणि कहाँ से हो आप? मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से है? लाइक को लाइक डन करिए, चॅनल को सबस्क्राईब कर दीजिए. मंगळवेढ्याचे ड्रायव्हर कारण माझं नाव रविराज खुळे आहे, चॅनलचं नाव मंगळवेढ्याचा ड्रायव्हर आहे. दादा तुमचं चॅनल आहे का? दादा तुम्ही यूट्यूबवर चॅनलला आहात का? आहे का तुमचं चॅनल? असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओ करा, तुम्हाला रिटर्न करते. ठीक आहे. आणि साक्षी हाय दीदी, आज मी लाईव्ह येणार आहे, नक्की या. ए हो साक्षी ताई नक्की येणार ना? दोन वाजता का? ठीक आहे ठीक आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट केली आहे ना माझ्या? मी सब केलं असलं तर मला नोटिफिकेशन पडेल, मी नसलं केलं तर मला नोटिफिकेशन पडत नाही. त्यासाठी तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करावी लागेल. आणि स्वामी नाही मी तर काय करायचं, तर नाही मिळाली तर काय करायचं आता, जे जगात आहे तसंच की, दुनिया जे लय तेच की, दुसरं काय स्वामी दादा. आणि एस एमच आता है, आपका भी येत आहे. Your form my form Sangola Maharashtra. बोला बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. बरेच मेंबर लाईव्हला आहेत, सर्वांनी तुमच्या लाडक्या सरस्वती ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला. आवा हसू नका कोण असाल त्यांनी.
कुठून निघाली चालत? कुठून निघाली नाही, तळ्यातून म्हैस पाणी पाजून आणली. आता हिला बांधती इकडं खायला. असं छिर एवढं भरलंय रान, एवढ्यात खाते निवांत भर दिवस तर मग न्यायची पाच वाजता. अशोक दादा बरं का, नवीन आहात अशोक दादा तुम्ही, चॅनल सबस्क्राईब करायला करा. गाव गाव <laughs> स्वामी दादा, गाव काय गाव? गाव पारेगाव, सांगोल तालुक्यातील पारेगाव. आणि एस एम दादा, हम कर्नाटक कर्नाटक से है क्या आप? Thank you so much इतनी दूर से सपोर्ट करने के लिए. चैनल को सब्सक्राइब कर दीजिए एस एम भैया और लाइव को लाइक डन कर दीजिए. ऐसा थंब दिखता है ना, वहाँ टच करिए, ठीक है. नमस्कार नमस्कार, सब लोग का स्वागत है लाइव में. जिनको समझता है उनका भी स्वागत है, जिसको नहीं समझता हो उनका भी स्वागत है. आणि मंगळवेढ्याचे ड्रायव्हर दादा रविराज दादा ना? हो, माझं पण चॅनल आहे. आज करू का रिटर्न? उद्या करा रिटर्न, कारण बारा तासाच्या आत रिटर्न केले तर यूट्यूब ग्राह्य धरत नाही. ओके ओके, ठीक आहे. ठीक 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 ठीक. आज करा तुम्ही, मी उद्या रिटर्न करते. आ ओके. ओके रविराज दादा. स्वामी लोक आहेत का तुमच्याकडे? ना दादा, आमच्या इकडे नाहीत. बोला, बोलत चला. सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे. दीदी कमेंट केली, नक्की या लाईव्हला. ए लाईव्हला. हो हो साक्षीताई, येते येते. कमेंट केले ना, नोटिफिकेशन पडतं. नोटिफिकेशन पडलं की जॉईन. हर दिन आ, आ जाए सपोर्ट करने के लिए भैया जी, ठीक है. चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. कुठे बोलली नाही म्हणून डबल. युपी मधून सपोर्ट करतोय तुम्हाला. हो, जेवण झालं का? दुसरा टाइम झाला होता आला. डोळ्यात काय गेलं? सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, बोलत चला, पटपट कमेंट येऊ द्या. छान, खूप कमी मेंबर झालेत आपले, काय झाले? रविराज दादा आमचे पाहुणे आहेत.
डोंगरगावला. नमस्कार नमस्कार सर्व दादा ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि सी सीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करत चला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. सी सीवरून खाली या म्हणजे काय, म्हणजे जेवढे मेंबर वरती आहेत त्यांना बोलायचं सी सीवरून खाली या असं बोलतात. तर पांडुरंग दादा, पांडुरंग चंदन शिवे, मम्मी मामी माझ्यासाठी मुलगी बघा ना. मुलगी बघायचा कार्यक्रम आहे का लाईव्हला? होय, मला तर तसंच वाटायला लागलंय आता. हो का, मी मका फवारली, फायनली तणनाशक जळलंय. मोहित दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, पांडुरंग दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो का, तण जळलंय, मी फवारली होती मका, लय आनंद झाला रे बाबा, एकदम स्वच्छ टाका, लयच भारी दिसायला लागली. सगळं जळलंय तण, काय टेन्शन नाही. बोला मोहित दादा बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. पांडुरंग दादा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि मोहित दादा तुम्ही पण केलं नसेल तर सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. आणि अर्जुन दादा, अर्जुन दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. कुठून आहे तुम्ही? अहो अर्जुन दादा चांगली कमेंट करा हो. शादीशुदा आहे मी. <laughs> आहे ना रविराज दादा, शादीशुदा आहे ताई तुमची, सांगा त्यांना जरा. आणि मी सांगोल तालुक्यातून आहे. अर्जुन दादा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. लग्नापासून वंचित राहा मित्रांनो. हो बरोबर आहे. रविराज दादा, दादांचं झालंय बहुतेक, त्यांना अनुभव आहे. <laughs> होय ना दादा? स्वामी मोबाईल असेल तर लाईव्ह येतं ना. मोबाईल असेल तर म्हणजे मोबाईलवरूनच मोबाईलवरूनच येतं हो. काय म्हणायचं आहे तुम्हाला? तुम्ही व्हिडिओ बनवता का? तुम्ही चॅनल आहे का तुमचं? प्रशांत दादा, किती प्रशांत दादा आलेत आज लाईव्हला. प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहात तुम्ही. लाईक केलं मी, thank you so much Arjun दादा. चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती नसेल तर सदस्यत्व घ्या म्हणून लाईव्हवरती असतं, त्याच्यावर टच करा, होऊन जाईल. ओके ताई, त्यांना नाही दिलं ताई तुमचं, त्यांना लायसन नाही दिसलं वाटतं. हे काय लायसन कसं काय दिसलं नाही? लय एवढं मोठं लायसन आहे, दिसत नाही काय? की केवढं मोठं लायसन आहे. सिस्टर प्रशांत दादा बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये प्रशांत दादा. लाईव्ह दादांनो पाऊस आपली तोडायची राहिले बघा, पावणे दोन एकराचे. येत असला तर या मका तोडू लागायला लय यावं. जीव भुलून गेलाय कामानं. पावसाने सुट्टी दिली बरं झालं. लाईक केलं मी खाली यायला. लाईक सर्वांना क्रांतिकारी जय भीम माना काय येळकोट येळकोट जय मल्हार जय संविधान. बोलत चला. बारा लाईक झालते, रिटर्न कोणी घेतलं रे? असं नका करू, रिटर्न का बरं घेता लाईक? करायचंच नाही करताना, गप तर बसतं माणूस. बोला बोलत चला. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. सर्व दादांचं जेवण झालं का दादांनो? बोला, कमेंट येऊ द्या. सीसीवरती तीन दादा आहेत माझे. बोला, कमेंट येऊ द्या. हा प्रशांत दादा सिस्टर म्हणून गायब झाले, गेले काय प्रशांत दादा? काय कुठून आहात प्रशांत दादा तुम्ही? <laughs> मोहित दादा कमेंट तर लय भारी करता अहो. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करत चला आणि छान छान कमेंट करत चला. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. बोला बोलत चला. बहुतेक कमेंट अडकतायत असं वाटून राहिले मला. हे काय अडकलंयच. आणि जेवण हम आ गए फिर से ताई साहेब. स्वागत आहे प्रशांत दादा. बोला. आज प्रशांत दादा भरपूर प्रशांत दादा आलेत. तुझा नवरा काय करतो? आम्ही शेतीच करतो स्वामी दादा, आम्ही शेतीच करतो दोघं पण. प्रशांत दादा जेवण झाले का? हो झाले. तुमचे झाले का प्रशांत दादा जेवण? आणि नवनाथ दादा आलेले आहेत. नवनाथ दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि परफेक्ट टेक्ट करा प्रोटेक्ट करता हून म्हणजे एक मिनिट हा.
नवनाथ दादा, तुमची काही कमेंट समजली नाही. मोहित दादा, लाईक सब केलं, तुम्ही रिटर्न करा. हो, नक्की करणार. आणि प्रशांत, मी सात तू कुठून आहे? सोलापूर जिल्ह्यातून, सांगोल तालुक्यातून गावातून आहे प्रशांत दादा मी. आणि मोहित दादा म्हणतायत, कणीस मकेचे पाठव आम्हाला खायला पुण्याला. हो, पाठव ना. आता मग बरं झाली की अगोदर नाही सांगायचं, अगोदर पाठवली असती की. स्वामी दादा, मेंबरशिप म्हणजे काय? मलाच काय माहीत नाही. एक मिनिट.